आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात सर्व व्यवहार इंटरनेटच्या माध्यमातून होत असताना आता राणी सावरगावही मागे राहिलं नाही. गंगाखेड तालुक्यातील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यालयानं मोफत वायफाय सेवा सुरू केली आहे. या उपक्रमाचं उद्घाटन दर्पण दिनानिमित्त 6 जानेवारी रोजी संपन्न झालंय.
parbhani शहरापासून 80 किलोमीटर असणाऱ्या डोंगरी भागातील राणी सावरगाव हे 4 जिल्ह्यातील मध्यभागी असलेलं गाव आणि ह्या गावातील अहिल्यादेवी होळकर महाविद्यालय. या विद्यालयाने आपल्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्ता वाढावी या उद्देशाने आपल्या महाविद्यालयात वायफाय सुविधा सुरू केली आहे.
सर, या उपक्रमाचा काय फायदा होणार आणि कशासाठी तुम्ही हा उपक्रम सुरू केला?
राणी सावरगाव हे गाव ग्रामीण भागामध्ये येतं. इथे 1990पासून आम्ही ही संस्था सुरू केली, तिचं नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये आर्ट्स, कॉमर्स आणि BA rural management course चालतात. महाराष्ट्रातलं एकमेव महाविद्यालय की जिथे 18 ऐच्छिक विषय चालतात. भूमिका अशी आहे वायफाय सुरू करण्याची की या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना जगाशी एकरूप होता आलं पाहिजे, जगामध्ये जे ज्ञान आहे ते प्राप्त झालं पाहिजे. आणि या भागातल्या लोकांची क्रयशक्ती फार कमी असल्यामुळं हे शेतकरी, शेतमजूर, तांड्यावरची मुलं आहेत, म्हणून त्यांना आर्थिकदृष्ट्या बाहेरचं नेट परवडत नाही आणि म्हणून आर्थिकदृष्ट्या परवडावं आणि आपला शिक्षणाचा प्रसार जास्त व्हावा, त्यांना पुस्तकं नेटवरती वाचता यावीत, त्यांना ज्ञान घेता यावं. कॅशलेसचा व्यवहार आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सुरू केलेला आहे, ते ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनासुद्धा या वायफायचा उपयोग करून कॅशलेसच्या व्यवहारासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि म्हणून ही शिक्षणाच्या दृष्टिकोनातून विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांना आणि समाजाला माझ्या महाविद्यालयाचा या शिक्षण संस्थांचा फायदा होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही वायफाय सुरू केलेला आहे.
या ठिकाणी अतिशय गरीब कुटुंबातील मुलं मुली शिक्षण घेतात. ही वायफाय सुविधा सुरू झाल्यानंतर नक्कीच विनाखर्चात शैक्षणिक दर्जा वाढेल आणि विनामूल्य देशपातळीची माहिती मिळणार असल्यानं या विद्यार्थ्यांमध्ये आनंद व्यक्त होतोय. या संदर्भात येथील विद्यार्थ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
फायदा घेते वायफायचा?
अगोदर आमच्याकडे फोन होता त्यावेळेस आम्ही वायफायचं काही नव्हतं माहीत आणि त्यावेळेस आम्ही फोन वापरत होतो. आता ज्यावेळेस आमच्या शाळेच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर या शाळेच्या प्राचार्यांनी डॉक्टर शिवाजीराव दळणर यांनी ज्यावेळेस आम्हाला वायफायची सुविधा दिली त्यावेळेसपासून आम्हाला नवीन पुस्तक, नवीन काय काय असं बघायला भेटतो. आम्हालाच नाही तर पूर्ण गावकऱ्यांना, शाळेतल्या लेकरांना आणि माझ्या फॅमिलींना सुद्धा याचा फायदा होतो खूप. वायफायमध्ये आम्हाला खूप काही असं अभ्यासाच्या बाबतीत नाही तर दुसऱ्या पण बाबतीत आम्हाला खूप काही बघायला भेटतं.
काय वाटतं तुला, पैसे लागत नाही का?
पैसे तर काही नाही लागत, फुकटमध्ये ही सुविधा आम्हाला त्यांनी दिलेली आहे.
खूप फायदा झाला आहे आणि डॉक्टर शिवाजी दळणर सरांनी आम्हाला ह्या वायफायचा खूप मोठा फायदा करून दिलेला आहे. आमच्याजवळ पहिले फोन होते, पण त्याचा आम्हाला उपयोग चांगला होत नव्हता. आता SSC, आम्ही SSCचे बोर्डचे पेपर देणार आहेत. आम्हाला त्यामुळे खूप उपयोग होतो आहे. आम्हाला परीक्षेचे पेपरसुद्धा आम्हाला हे करता येतात एक्झामसाठी. मग आमच्या घरीसुद्धा, आमच्या घरच्यांनासुद्धा ह्याचा खूप फायदा होत आहे.
या विद्यालयात लावण्यात आलेल्या वायफायची रेंज 15 किलोमीटर असल्यानं आता हे पूर्ण गाव मोबाईल इंटरनेट रिचार्जपासून पूर्णपणे मोकळं झालंय. त्यामुळं या गावातील 15,000 पेक्षा अधिक गावकऱ्यांना लाभ मिळत असून शासनाच्या वतीनं राबवत असलेल्या कॅशलेस आणि त्याचबरोबर शासनाच्या विविध योजनेची माहिती विनामूल्य मिळत असल्यानं सर्व गावकरी याचा लाभ घेत आहेत.
शुरू हो गया अभी और दळणर साहब ने जो वाईफाई जो चालू करे, यहाँ के 15 किलोमीटर तक हमारे लिए सुविधा बहुत अच्छी दी है हमारे लिए और हमारे लिए आगे चल के हमारे लिए बहुत फायदेमंद होने वाला हो। और जो नौजवान जो बच्चे हैं, जो वाईफाई के ऊपर उन जो भी पढ़ाई का जो भी है तो उसके ऊपर उन्होंने पढ़ सकते हैं, सब कुछ भी कर सकते हैं उसके ऊपर और हमारे गांव के लिए बहुत फायदा होगा।
गरीब होतकरू शिक्षण घेणाऱ्या सर्व लोकांना ह्या वायफायचा इतका फायदा होणार आहे की आमच्यासारख्या खेड्यामध्ये मार्केट भाव आम्हाला उपलब्ध नव्हता बाहेरचा, ह्या वायफायमुळे आम्हाला मार्केट भाव उपलब्ध होईल. पुन्हा शिक्षणामध्ये भरती कुठं काय व्हायलं हे आम्हाला कळत नव्हतं. ह्या माध्यमातून टोटल आम्हाला बघण्याचं नेट सुविधा उपलब्ध बरोबर नसल्यामुळे आता ह्या वायफाय चालू झालेला आहे. ह्याच्यामुळं आम्हाला 15 किलोमीटरपर्यंत ह्याचा फायदा पूर्णतः आजपर्यंत आता मिळत आहे. आणि बँकेचं जर आता आपण चालू वातावरण बघितलं तर कॅशलेस DD ही पद्धत पहिलं DD होती, पण कॅशलेस योजना ही चालू झालेली आहे, अस्तित्वात आलेली आहे. ह्याच्यामुळे ह्या योजनेचा आमच्यासारख्या ग्रामीण भागात एकदम दऱ्याखोऱ्यातल्या ह्या एरिया आहे, डोंगराळ भाग असल्यामुळे यांचा फायदा खूप आम्हाला शेतकऱ्याला होणार आहे.
फ्रीमध्ये सुविधा उपलब्ध झाल्यामुळे आम्हाला याद्वारे शेतीविषयक नवीन नवीन उत्पादने काढण्यासाठी जास्तीत जास्त माहिती मिळते आणि त्यामुळे याचा चांगला फायदा झालेला आहे. पैसे वगैरे एक रुपयाही लागत नाही, त्याची फ्रीमध्ये सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.
आधुनिक तंत्रज्ञानाची गरज ओळखून महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव दळणर यांनी विद्यार्थी तसेच ग्रामस्थांच्या सोयीसाठी मोफत वायफाय सुरू करण्याचा निर्णय घेतला असून त्याला दर्पणदिनी मूर्तरूप देण्यात आलंय. 24 तास मोफत असलेल्या या सुविधेचा लाभ आता नागरिकांना होणार आहे. या पाठीमागचा उद्देश महाविद्यालयाची माहिती आणि शिक्षणापासून वंचित राहणाऱ्या तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींना मोठ्या प्रमाणात होणार आहे. महाराष्ट्रातील राणी सावरगाव या गावात पहिल्यांदाच वायफाय सेवा सुरू झाली आहे.
संधी आपल्या दारी आलेली आहे. इंटरनेट आपण म्हणतो की इंटरनेट फक्त माहिती होतं लोकांना, आणि ते प्रत्यक्षामध्ये त्याचा वापर होत नव्हता. परंतु माननीय दळणर सरांनी घरोघरी आता इंटरनेट फ्री सेवा, जसं जिओ आलेलं आहे, त्याच धर्तीवरती आपण राणी सावरगाव हे पहिलं या महाराष्ट्रातलं, मराठवाड्यातलं आणि या जिल्ह्यातलं पहिलं गाव असं आहे की संपूर्ण वायफाय झालेलं आहे. त्याचा लाभ सर्वांनाच होईल असं मला वाटतं.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.